हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजपासून मी सुद्धा श्रावण महिना चालू आहे आणि आजपासून मी स्वामींचे एकशे आठ पारायणाचा संकल्प घेण्यासाठी मी आलेले आहे. बघा इथं आज मी खडीसाखर, नारळ आणि फूल आज मिळालंच नाही, कारण की आम्ही दुपारी आलो होतो मंदिरामध्ये. तर फुलवाले ज्या मावशी होत्या त्यांनी दुकान बंद केलेलं, त्यामुळे मी फक्त खडीसाखर आणि नारळ घेऊन आलेले आहे. स्वामींना प्रार्थना केली की मी एकशे आठ पारायण आजपासून चालू केलेले आहेत, ते निर्विघ्नपणे माझ्याकडून पूर्ण करून घ्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावर असाच राहू द्या अशी प्रार्थना केली. त्यानंतर मुजरा केला. जर तुम्हाला सेवा चालू करायच्या असतील तर श्रावण महिना खूप चांगला आणि पवित्र महिना आहे. तुम्ही सुद्धा स्वामींचे सेवा किंवा इतर कोणत्याही देवांच्या सेवा तुम्ही चालू करू शकता. तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही सोळा सोमवाराचं व्रतसुद्धा करू शकता, गुरुचरित्र पारायणाला सुद्धा सुरू करू शकता, तुम्ही नवनाथ पारायण करू शकता, स्वामींचं पारायण करू शकता. जी तुम्हाला सेवा करायची आहे ती तुम्ही सुरू करू शकता. तर आज मी इथं पूजा मांडत आहे, कारण की आज सोमवार आहे. मी सोमवारची अशी म्हणजे श्रावणातल्या सोमवारची अशी मी पूजा मांडते, त्यामुळं आज मी स्वामींची सुद्धा पूजा खालीच मांडणार आहे. आणि इतर वेळा मी फक्त देवघरातच फक्त स्वामींची पूजा वगैरे अभिषेक करून वरतीच हे करणार आहे, पूजा मांडणी करणार आहे. कारण की आपल्याकडं जागेचे खूप कमी असल्यामुळे खाली जर आपण पूजा मांडली तर रोजची आपल्याला सेवा करायची असते, तेव्हा मग झाडू पोछा करताना खूप मजा प्रॉब्लेम होऊन जातो. त्यामुळे देवघरातच मी स्वामींची पूजा करणार आहे. तर सगळ्यात पहिलं मी पाण्याने आणि पंचामृताने पिंडीला बघा अभिषेक केला. तुम्ही दुधाने करू शकता किंवा थंड पाण्याने सुद्धा करू शकता. पहिला दिवस आहे त्यामुळे मी पंचामृताने सुद्धा अभिषेक केलेला आहे. त्यानंतर आपल्या स्वामी माऊलींना सुद्धा मी पाण्यानं आणि पंचामृताने अभिषेक केला बघा, कारण की सुरुवात आहे, सुरुवातीला मी पंचामृताचा वापर केला आहे. तुम्ही पंचामृताचा वापर करू शकता, नाही तर दुधाने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. जर रोजची आपल्याला स्वामींचं पारायण करायचं आहे त्यावेळेला तुम्ही रोज स्वामींना अभिषेक करून गंध लावायचा आणि मग नंतर तुम्ही पारायणाला बसू शकता. तर मांडणी तुम्ही केली नाही केली तरी चालू शकते खाली अशी, पण तुम्ही स्वामींना अभिषेक वगैरे घालून तुम्ही सेवा चालू करू शकता रोजची.
त्यानंतर गंध वगैरे मी लावून घेतला बघा असं पिंडीला आणि नंतर स्वामींनासुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, कारण की या दिवशी म्हणजे श्रावणाच्या सोमवारी जास्तीत जास्त थंड पाण्याचा अभिषेक शिवपिंडीवर झाला पाहिजे. जर मंदिरात शक्य असेल तर तुम्ही मंदिरातसुद्धा जाऊन थंड पाण्याचा अभिषेक करू शकता. तर बघा बेलपानावर मी ओम नमः शिवाय असं चंदनाने लिहिलेलं आहे, त्यावर मी अशी पिंड ठेवून मग त्यानंतर मी पूजाला सुरुवात करणार आहे. रुद्राक्षाची माळ आहे माझ्याकडं म्हणून मी अशी ठेवलेली आहे, तुमच्याकडं नसेल तुम्ही नाही ठेवलीत तरी चालेल. बघा आपण किती पूजेत काय काय वापरतो ह्याच्यापेक्षा ना किती मनापासून आपण सेवा करतो आणि पूजा करतो ह्याला जास्त महत्त्व आहे. आपण कोणतीही सेवा मनापासून अगदी अंतःकरणापासून केली ना तर ते देवालासुद्धा प्रिय होते आणि आपल्याला आपल्या सेवेचे फळसुद्धा खूप लवकर मिळतं. त्यामुळे आपण मनापासून सेवा चालू केली पाहिजे, ना की कुणी सांगतंय म्हणून आणि आपल्याला इच्छा नाही तरीसुद्धा आपण सेवा करतोयच. तर बघा मी सुरुवातीला तुम्हाला हा पाट दाखवला, तो पाट आहे ना त्याच्यावर ठेवायला हे नवीन असं वस्त्र आणलं आणि त्याच्यावर आपल्या स्वामी माऊलीची अशी पूजा मी करणार आहे. तर बघा किती छान आपली मूर्ती दिसते. छान अभिषेक केल्यानंतर स्वामींनी माझी ही सेवा मान्य करून घ्यावी आणि मला अजून अजून बळ द्यावं की माझ्याकडून अजून त्यांची सेवा व्हावी आणि हे जे पारायणाला मी सुरुवात केलेली आहे हे निर्विघ्नपणे माझं पारायण पूर्ण करून घ्यावं त्यांनी. आणि माझ्या अशाच यूट्यूबच्या ताई असतील, दादा असतील, त्यांनीसुद्धा सेवा चालू केली असेल तर त्यांचीसुद्धा सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावी स्वामींचरणी मी प्रार्थना करते. बघा स्वामींना माळ वगैरे मी अशी घालून घेतली, मुकुट घालून घेतला आणि साधीसुधी आपण मांडणी केलेली आहे. जास्त काय फुलं वगैरे मिळाली नाही, कारण पावसाच्या दिवसात ना जरा जरी आपल्याला फुलांना पाणी वगैरे लागलेले, कुजलेले वगैरे फुलं होती खूपच सारी आणि मला पांढरी फुलं मिळाली नाही. जरा जरी पावसातनं आलं ना तर ती फुलं एकदम खराब होतात आहे आणि मग अशी फुलं आपण देवाला देवाच्या पूजेसाठी नाही वापरू शकत. म्हणून जी मला भेटली ज्या रंगाची ती मी घेतली, पांढऱ्या कलरची तर मला फुलं मिळा मिळतच नव्हती, जी भेटली ती तिथं शिवपिंडीवर मी वाहिली, कारण की त्या मावशीच नव्हत्या दुपारच्या. आणि आदल्या दिवशी जर जायचं म्हटलं तर फक्त हारच घेऊन मी आलेले, कारण की फुलांचा खूप खूप प्रॉब्लेम होत होता इथं, त्यामुळे जे भेटलं त्यानेच मी पूजा केली. तर तांब्या भांडं स्वामींचं ठेवलं आणि दिवा प्रज्वलित करून मी साईडला ठेवला होता, तो सुद्धा इथं असा पुढं ठेवला. आपण रोजच्या सेवेमध्ये स्वामींच्या पारायणाच्या स्वामींना अभिषेक करायचा आणि मग त्यानंतर आपली स्वामींचं पारायण आहे ते वाचून घ्यायचं, नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची. अशीच आहे, खूप साधीसुधी सेवा आहे आणि ती मला वाटते सगळ्या स्वामी सेवेकरांनी केली पाहिजे. त्यानंतर आपली आजची शिवामूठ आहे तांदळाची, तर ती शिवामूठ वगैरे मी वाहून घेतली आणि आता मी संकल्प घेत आहे. जर आपण कुठलीही संकल्पयुक्त सेवा करत असेल तर आपल्याला संकल्प घ्यायचा असतो. त्यासाठी बघा तांदूळ फूल मी घेतलेलं आहे. संकल्प कसा घ्यायचा हा video आपल्या चॅनलवर आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तर मी इथं आता संकल्प घेत आहे. तर तुम्हाला थोडक्यात मी माहिती सांगते की आपण कशासाठी घेतोय आपण हा संकल्प किंवा कोणती सेवा आपण चालू करायच्या अगोदर आपण ती सेवा कशासाठी करतोय, तर ते पहिलं आपल्या लक्षात आलं पाहिजे. तर इथे संकल्प घेताना बघा तांदूळ फूल घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि आपण स्वामींना आपलं नाव सांगायचं, आपलं गोत्र सांगायचं. गोत्र माहिती नसेल तर काश्यप म्हणून सांगायचं. तुम्ही ही सेवा कशासाठी करताय आणि ती स्वामींनी निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावी म्हणून प्रार्थना करायची स्वामींना. आणि असं म्हणून हे जे तांदूळ आणि फुलं आहे ते असं तांबणामध्ये सोडायचं आणि हे आहे ते आपण झाडाला वाहू शकता. तर हे जी शिवामूठ आपण वाहिलेली असते ती दुसऱ्या दिवशी तुम्ही पक्ष्यांना घालू शकता किंवा तुम्ही निर्माल्यात वाहू शकता. तर आजचा हा video तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.